हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज आम्ही पाणीपुरी बनवणार आहोत, ते पण खूप मज्जा मस्ती करत. चला तर मग एन्जॉय करा.
हिचा घरचा पुदिना आहे, विकतचा पुदिना आणण्यापेक्षा म्हटलं आपण घरीच पुदिना काढूया. बघा एवढा मोठा पुदिना, घरचा पुदिना. किती पुदिना आणलाय मी तोडून, थांबा दाखवते तुम्हाला. सामान घेऊन येत आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. कोथिंबीर धुवू, कोथिंबीर आणि पुदिन्याला आपण स्वच्छ धुवून घेऊ.
मी इथे चिंचेचं पाणी बनवायला चिंच घेतलेली आहे, पण ती फ्रीजमध्ये ठेवून खूप कडक झालेली, त्यामुळे मला ते काढायला खूपच त्रास होत होता. बघू शकता तुम्ही, खूप मेहनतीने मी ते पार्ट सेपरेट केला आहे.
आता आपण चिंचेचं पाणी बनवून घेऊ. लय लागलं दाखव, मला मला वाटलं काहीतरी पडलंच आहे. ऍक्सिडेंट झाला गाईज आमच्या इथं ऍक्सिडेंट. तर आपण याला पाणी अगोदर थोडंसं धुवून घेऊ. थोडं पाणी दिसते, गरम करायला ठेवलंय पाणी आता मी. तरी आता थोडंसं उकळलं का मग याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार. पुदिन्याला एकदम व्यवस्थित धुवून घेतलंय मी. आता आपण मस्तपैकी कोथिंबीरला धुवून घेऊ. कांदा पण कट करून ठेवू पाणीपुरीमध्ये खायला. कडून येत मला. तर पाणी तर उकळलंय, आपण याच्यामध्ये ना गूळ ॲड करू. अजून थोडंसं पाणी थंड करायला ठेवायचंच विसरले. पटकन टेम्परेचर वाढून पाणी थंड व्हायला ठेवावं लागेल. पटकन थंड होईल.
काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
कोथिंबीर आणि पुदिना आणि मिरची याच्यात मोठे मोठे छोटे छोटे थोडं जास्त हे
हां, एवढं बस. हे बघा एवढं एवढा आल्याचा तुकडा आणि मिरच्या किती
चांगलं टाकायचं, नाही जास्त टाक.
फक्त. त्याच्यात काय काय टाकलं त्याच्यात सांगायचं तुम्हाला.
नमक
त्याच्यात काय काय टाकत नाही.
नमक डाला है भाई साहब, और बाकी तो मेरे को पता नहीं क्या है। अभी मैं जा रहा हूँ इसको बाटा करने।
का म्हणून जिजू त्या काय काय टाकलं त्याच्यामध्ये? पुदिना, कोथिंबीर, मिरची, आल्याचा तुकडा, लसूण, ते लसूण नाही, मीठ.
पुदिना पुदिना
थंड का गरम?
कसं ते मला असं वाटतंय उडवा वगैरे तिखट होईल नाही.
नॉर्मल पाणी देऊ का?
अरे एवढं पाण्याने काय होणार आहे माझ्या आई?
मग तुला देऊ का? जरा हे पिऊन घ्या ना. मी फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं पाणी गार व्हायला. ते थंड पाणी कसे टाकी त्या?
आत्ताच
ते तर झालं पण नाही थंड.
काय नाही, परत आपण हे करून त्याला भरून त्याच्यात
हा, त्याच्यात भरून ठेवू शकतो है ना आपण. जरा आईस क्यूब
मला हे दे ना
काय
काहीतरी स्पून वगैरे.
घेतलं पण आई झाला पाणी मला काय म्हटलं तुम्ही, गुळ फोडून त्याच्यात टाकू का?
हम्म. त्याच्यामध्ये काय भाजी यूज करता येईल का ग?
कशाची भाजी वापरणार?
ते टाकून कसं ते पकडून जाईल लवकर.
हा, म्हणून त्यामध्ये आठ वाटायला याच्यात पाणी टाकणार आहे का आपण परत?
हं?
याच्यात पाणी टाकणार आहे?
मग
टाकू.
टाकायचं नाही ना ते हे नसतं ना.
टाकू. चालतं. बस का आता? आणि ढोकळ्यामध्ये एवढं गुळाला आपण थोड्या वेळ मिक्स करू. त्याला मिक्स करू का?
हं?
मिक्स करू? हम्म, आत्ताशी वास यायला.
मिठाचं नाही त्याला नको टेन्शन घेऊ तू, ते राहू दे. ते थंड होईपर्यंत ना बरोबर पकडत नाही. मिठाचं दे.
हा.
आता टेस्ट करून पाहिजे पाहिजे ना, मीठ बीट तुला चांगलं कळतं माझ्यापेक्षा जरा.
आता फक्त ते याचं उकडायचं राहिलं ना.
यावेळेस मी राहिलाच नाही त्या ते पाण्यात.
नाही, बटाटे असे त्याच्यातच टाकले का?
हं?
बाई, बटाटे धुवून टाकले का? त्याला घाण राहते.
मग धुवून सोडून टाकलेले साबण.
सोडून टाकले ना? हा ठीक आहे, दे मग. काय केलं? जास्त आंबट झालं.
गुळ जास्त टाकावं लागेल, आंबट झाले काही.
मग हे पाणी, हा गुळ कशासाठी ठेवलेला आहे?
त्याच्यावर टाकायचं आहे.
मग अजून टाकला नाही, मग आंबटच राहील ना.
तेवढ्या गुळाने सुद्धा गोड नाही होणार.
दाखव.
तो टाकला बरोबर लागला. जादा झाली चिंच.
हम्म.
पाणी राहू द्या ना, हे राहू द्या ना पाणी, भेळ करता येईल.
हम्म? ह्या पाण्यात बनवलं पाहिजे ना पाणी. बिर्याणीला लय घट्ट पाणी लागत. हे राहून दे. पातळ होईल नंतर इथं राहून पाणी. या कितकं होईल पाणी. याच्यापेक्षा मोठं पातेलं करावं लागेल तेव्हा होईल मोठी.
सगळं पोट घ्यावं लागेल.
कसं काय
भारी भारी म्हणून काहीच जमलं नाही ना.
बरं, हे असं येडं वाकडं खाऊ घालते त्यांना मोठं.
<laughs>
तेवढं जाऊ दे आता, काय नाही आता पाय पाच मिनिटांनी लगेच.
वाईट वर नाही
हम्म.
आजच आवाज जाणार आहे.
माझा आवाज तू डायरेक्ट.
जी चूक केली ती चूक तुम्ही करू नका. आम्ही वाटाणे न भिजवता, जेवढ्या जवळ कुठं उभे राहताय, आम्ही वाटाणे न शिजवता उकडायला घातले, ज्याने की ते उकडून नाही राहिले. दोन तास झाले तेव्हापासून आम्ही शिजवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही त्यांना अर्धा तास तरी अगोदर गरम पाण्यात भिजू घाला, म्हणजे ते पटकन उकडतील. बटाटे उकडले पण वाटाणेच उकडा नाही. जिजूने एक आता जुगाड शोधून काढलाय, जिथून वाफ जाते तिथे ते गव्हाच्या पिठाने पॅक करताय. पाणीपुरी बनवायला सुरुवात केली ती आणि आता दहा अकरा झाले तरी आमची पाणीपुरी बनणार आहे. आमच्या रगड्यासाठीचं मटेरियल शिजन नाही शिजा नाही, काय करावं मंडळी.
डोळ्याला
आता आम्हाला ते मिक्सर ग्राइंडरमधून काढल्याशिवाय पर्याय नाही.
शिजले.
शिजले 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 थोडेसे शिजले, जीवात जीवाला. आता किती दहा अकरा झाले, दहा अकरा. किती वाजता चालू गेलो होतो जिजू आपण?
हम्म.
आठ वाजता आम्ही पाणीपुरी बनवायला सुरुवात केली, आठ. जिजू त्याला गार होऊन द्यावं लागणार, नाही तर आहे ना लय राडा होईन. कमी कमीच घ्या, कमी कमीच घ्या, लय वा पकडीन ते.
गार पाणी टाकून त्याच्यात थोडं.
तरी पण किचनचा राडा बघू शकते. काय राडा बनलाय किचनचा. होतंय घ्या दळून पटापटा पटापटा. जिजू खाली नाही दळलं नीट, दळलं नाही नीट.
हं?
ह्याच्यामध्ये जिऱ्याचा तडका दिलाय.
ए, पाणीपुरी कशी झाली?
छान झाली.
कशी झाली?
दुसरा आमच्या बाळा.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.